इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्याची सुरुवात भारतीय संघासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आहे, कारण पहिल्या दिवसाच्या अखेरीस भारतीय संघाला चार विकेट्सच्या मोबदल्यात तीनशे सतरा धावांपर्यंत मजल मारता आली आहे. भारतीय संघाकडून कर्णधार विराट Kohli ने नाबाद एकशे एक्कावन्न धावांची खेळी साकारली आहे, तर Pujara ने यावेळी एकशे एकोणीस धावांचं महत्त्वपूर्ण योगदान दिले. दुसऱ्या कसोटीचा नाणेफेक भारतीय संघाने जिंकला होता आणि नाणेफेक जिंकून भारतीय संघाने प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. परंतु सुरुवात ही थोडीफार निराशाजनक झाली, कारण की गौतम गंभीरला बाहेर बसवून संघात स्थान देण्यात आलेला लोकेश राहुलने यावेळी पूर्णपणे निराशा केली आणि तो शून्यावरती बाद झाला. त्यानंतर मुरली विजयने देखील चांगला फॉर्मात जरी असला तरी तो यावेळी चांगली खेळी करू शकला नाही आणि तो वीस धावांवरती झेलबाद होऊन माघारी परतला. पहिल्या सुरुवातीच्या दोन विकेट सलामी जोडी ही तंबूत स्वस्तात माघारी परतल्यानंतर विराट Kohli आणि चेतेश्वर Pujara यांनी तिसऱ्या विकेटसाठी दमदार फलंदाजी केली. मैदानात टिचून फलंदाजी करत या दोघांनीही तिसऱ्या विकेटसाठी दोनशे सहासष्ट धावांची महत्त्वपूर्ण भागीदारी रचली. यावेळी खणखणीत षटकार ठोकून चेतेश्वर Pujara याने आपलं शतक साजरं केलं. हे त्याचं दहावं आंतरराष्ट्रीय कसोटी शतक ठरलं. तर विराट Kohli ने तिसऱ्या सत्रामध्ये आपलं चौदावं आंतरराष्ट्रीय कसोटी शतक साजरं केलं. विराट Kohli च्या शतकाच्या बळावरती आज भारतीय संघ हा तीनशे सतरा धावांपर्यंत पोहोचलाय, पण चेतेश्वर Pujara हा एकशे एकोणीस धावांवरती बाद झाला. Pujara बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे संयमी फलंदाजी करताना पाहायला मिळाला, परंतु आजच्या दिवसाचा दिवसाचा चार षटकांचा खेळ शिल्लक असताना अजिंक्य रहाणेने नाहक आपले विकेट टाकून दिली आणि तो तेवीस धावांवरती बाद होऊन माघारी परतला. सध्या मैदानामध्ये आर अश्विन खेळतोय आणि अजिंक्य विराट Kohli हा एकशे एक्कावन्न धावांवर धावांवरती नाबाद आहे. जेम्स अँडरसनने इंग्लंडकडून तीन विकेट्स घेतल्या, तर स्टुअर्ट ब्रॉडला एक विकेट मिळाली. फिरकीपटूंना अद्याप एकही विकेट मिळाली नाही हे विशेष आहे, कारण विशाखापट्टणमची खेळपट्टी ही फिरकीला पोषक असल्याचं मानलं जात होतं, परंतु पहिल्या दिवसाअखेरीस इथे कोणत्याही फिरकीपटूला यश आलेलं पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी खेळपट्टीचा नूर कसा असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं असेल आणि त्यासोबतच विराट Kohli आपलं द्विशतक साजरं करणार का याचीही उत्सुकता सर्व भारतीय चाहत्यांना असेल. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.